शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार Nitin Deshmukh यांचे पुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केल्याचं कळतंय. Akola शहरातील सिव्हिल लाईन पोलीस ठाणे हद्दीतील ही घटना आहे. पृथ्वी देशमुख कपड्यांच्या दुकानात उभे असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. हल्ल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. हल्ला करणारे सर्वजण कृषी नगर भागातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. यातील काहींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित दोन आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
आज माझा मुलगा आहे. अनेक शहरातले असे मुलं, शाळेतले मुलं, ग्रामीण भागातले मारहाण खातात, ते पोलीस स्टेशनला सुद्धा येत नाही, काऊन की ते काउंटर रिपोर्ट देऊन त्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात. अनेक ह्या शहरात ह्या जो एरिया आहे, ह्या दुकानदार मार्केटमध्ये हे लोक जे आज जे करणारी टोळी आहे, हे टोळी सक्रिय टोळी आहे. या दुकानात जातात, खंडण्या घेतात, वसुल्या मागतात, परंतु कोणता व्यापारी बिचारा पुढे रिपोर्ट द्यायला येत नाही, धाकापोटी यायला संरक्षण नाही. इथला या क्राईम वाढला, आम्ही वारंवार यांना सांगू राहिलो.
Zee चोवीस तास.